कटर शाज बापू गर्दी बघून काय वाटतं आपल्याला शंभर टक्के पोहून जाणार आहेत सगळी आणि तुझा विजय नक्की शंभर टक्के अजून काय आपल्या प्रतिक्रिया काय आपल्या प्रतिक्रिया काय नाही आमदार शाहीजी बापू होणार आहे त्या विषयी संपत बाकी काय कामं वगैरे झालीत काय मला दिसले असेल कुठे काय कुठे काय त्याच्या आधी तुम्ही आलात चाल आणि आता बी आलाय त्यामुळे आता दिसलं असेल तुम्हाला काय काय त्यामुळे काय विषय नाही म्हणजे शंभर टक्के बापू आहेत एकू पाटील आमदार म्हणून जाणार आमदार म्हणून जाणार बापू आजची सभा माझी रिझल्ट आहे रिझल्ट आजची एकनाथ शिंदेची सभा माझी रिझल्ट वारं फिरलं म्हणते ती तालुक्यात वार काय वारं नव्हतं तेवीस तारखेला वादळ सकाळी वार माघार जाणार आहे तेवीस तारखेला वादळ हे शिवसेनेचं आमदार शाहजी पाटलाच असणार आहे या सांगोल्या तालुक्यात वारं किती पण फिरू द्या काय सुद्धा नाहीत फक्त विकास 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 पुरुष हे शाहजी बापू पाटीलच आहेत आणि ह्या सांगोल तालुक्याचा डाण्या हा विकास पुरुष राहणार म्हणजे राहणार आणि विधान परिषदेमध्ये म आमच्या विधानसभेमध्ये आमच्या आमदार शहाजीबापू पाटलांना आपले सगळ्या महाराष्ट्राचे लाडके एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की तुम्ही आपल्या बापूंना इथून खूप प्रचंड बहुमत निवडून द्या त्यांना कॅबिनेट मंत्रीमध्ये मंत्रिपद देतो या अशी घोषणा या आत्ताच्या सभेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे आणि पूर्ण सांगून की जनता ही आमदार शहाजी बापू पाटलांना मंत्री केल्याशिवाय राहणार नाही तर लोकांच्या प्रतिक्रिया बघितलेल्या आहे शंभर टक्के नाही तर एकशे एक हजार एक टक्के बापू आमदार होतील असं नमस्कार आपलं गाव कुठलं बरुडी नाव काय आपलं साहेब ही गर्दी बघून काय वाटते तुम्हाला बापू येणार की बापू शंभर टक्के येणार काय कामं केलीत का बापू बापू भरपूर कामं केली काय काय केले सडका केली पाण्याची व्यवस्था केली या सगळं केली आणि आता इथून पुढे बापूंकडनं काय अपेक्षा आहे का तुमची बापूकडनं काय आता करायचं करा केलं आणि काय करणार करणार आय डी सी इकडे शंभर <laughs> आपल्या चॅनेल वर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका